थंडीमध्ये बघा केसामध्ये dandruff होतो आणि dandruff झाला की केस गळती खूप प्रमाणात होत असते. तर यासाठी आपण हे होम रेमेडीज करणार आहे. तर अशा पद्धतीचं तेल बरेच जण करतात, तर यामध्ये पण भरपूर वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर एकदम साधी सोपी आणि अचूक पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्हाला एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे, तो कट करून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, कारण मग नंतर आपल्याला ते जास्त वेळ शिजवायची गरज बसत नाही. तर अगदी कमी वेळामध्ये सुद्धा हे तुम्ही तेल बनवू शकता आणि काय ते 15 दिवसासाठी किंवा महिन्यासाठीचं हे तेल तुम्ही एकदा बनवून ठेवू शकता आणि नंतर त्याचा यूज करू शकता. तर एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला मिक्सरमध्ये घ्यायचा आहे. तर आता बघा केस गळती किंवा टक्कल पडला असेल तर त्या ठिकाणी कांद्याचा रस लावला तर बघ केस यायला मदत होते, हे आपल्याला माहीत आहे. तर कांदा खूप गुणकारी आहे केसांसाठी, त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा केसांसाठी खूप फायदेशीर ठरतो. तर आपण ज्यावेळी बघा मेहंदी लावत असतो, नॅचरल कोणतीही नुपूर असू देत किंवा ती, त्यामध्ये सुद्धा तुम्ही मेहंदी भिजवताना कढीपत्त्याचा रस मिक्सरमध्ये काढून त्याचा यूज करू शकता. तसेच जास्वंदीची फुलं पानं दोन्हीचा पण इथे मी यूज केलेला आहे. आणि आता ही कलोंजी भेटते बघा, अशा पद्धतीने दिसते. तर हे केसांसाठी खूप फायदेशीर ठरतं. तर कोणत्याही तुम्ही जिथं आपण मसाल्याचे वगैरे पदार्थ आणतो तिथून आपल्याला हे भेटून जातं. एकदा आणून ठेवलं तर तुम्ही वर्षभर याचा यूज करू शकता आणि हे काही जास्त महाग नसतं. तसेच मेथी घ्यायची आहे आपल्याला, 1 चमचा ते 1.5 चमचा मेथी घेऊ शकता आणि 1 ते 1.5 चमचा कलोंजी तुम्हाला इथे यूज करायचे. आता तुमच्याकडे असेल तर घ्या, नाही घेतली नसेल तर मग स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि कोरफड पण तुम्हाला इथे यूज करायचे आहे. आता याचा फक्त गरज घेण्याऐवजी सालामध्ये सुद्धा भौतिक म्हणजे भरपूर पौष्टिक घटक असतात, त्यामुळं सालासहित आपण याचा यूज करायचा आहे. आता हे सगळं तुम्हाला मिक्सरमध्ये पाणी न टाकता असंच वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक पेस्ट तयार केली की आपल्याला मग नंतर हे जास्त वेळ शिजवण्यासाठी वेळ द्यावा लागत नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आता हे सगळं तुम्ही एकतर लोखंडाच्या भांड्यामध्ये घ्या किंवा मग असं नॉनस्टिकचं पॅन घ्या, ॲल्युमिनियम वगैरे इथे यूज करू नका. तर लोखंडाच्या भांड्यामध्ये तव्यामध्ये वगैरे केलं तरी जास्तच चांगलं आहे किंवा नॉनस्टिकमध्ये करू शकता. आणि यामध्ये आता तुम्हाला आता एरंडेल तेल तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये थोडंसं टाकू शकता, पण आता ते नव्हतं म्हणून मी इथं मोहरीचं तेल आहे ते त्याचा यूज करत आहे. तर किंवा कोणतंच तेल नसेल तर तुम्ही नेहमीचं आपलं पॅराशूट तेलसुद्धा यूज करू शकता, फक्त खोबरेल तेल. आता तुमच्याकडे जर घाण्यावरचं जर एकदम प्युअर असं खोबरेल तेल भेटत असेल तर नक्कीच त्याचा यूज करा, ते तेल केसांसाठी चांगलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता तुम्ही 8 दिवसासाठी, 15 दिवसासाठी किंवा महिन्यासाठी किती दिवसासाठी बनवत आहात त्या हिशोबाने यामध्ये तेल टाका. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही 15 दिवसासाठी किंवा महिन्यासाठीच हे फक्त बनवून ठेवावं, जास्त दिवसाचं ठेवू नये. कारण हे जर थोडा जास्त दिवस राहिलं तर मग या तेलाचा खराब वास वगैरे येऊ शकतो. पण असा पण ह्या तेलाचा कांद्यामुळे थोडासा उग्र वास येतो, त्यामुळे ते लावताना पण अगदी थोडंसं आपल्याला लावायचं आहे, जास्त तेलाचा यूज आपण करायचा नाही. कमी तेलामध्ये सुद्धा याचा यूज तुम्ही करू शकता. तर हे आता गॅसवरती तुम्हाला बारीक गॅसवरती कंटिन्यूअस हलवत राहायचं आहे तुम्हाला. तर गॅस कुठेही मोठा करायचा नाही, थोडा वेळ द्यायचा, कारण तुम्ही जर मोठ्या गॅसवरती याला शिजवत बसला तर याच्यातील पौष्टिक घटक सगळे निघून जातील. त्यामुळे एकदम स्लो गॅसवरती तुम्हाला जो गॅस तुमचा बारीक आहे त्यावरती ठेवून द्यायचा आहे आणि असं चमच्याने सतत ढवळत त्याला हलवत राहायचं आहे. तसंच बघा केस गळतीला आता जसं की आपण शॅम्पूचा अतिवापर आता करत असल्यामुळे काय होतं की केस आपले लवकर पांढरे होतात, गळतात, म्हणजे केस डॅमेज भरपूर होतात. शॅम्पूतून कोणताही म्हणजे चांगला त्यामध्ये कोणताही चांगला गुण नसतो की फक्त ते क्लीन करतं, बाकीचं कोणतेही पौष्टिक घटक म्हणा ते केसाला काहीही भेटत नाही. त्यामुळे आपले केस बघा लवकर पिकतात. अलीकडे तर लहान मुलांचे किंवा 9वी 10वीच्या मुलांचे सुद्धा केस पिकतात. तर पूर्वीच्या लोकांचे केस लवकर एवढ्या लवकर अजिबात पिकत नव्हते, खूप उशिरा त्यांचे केस पांढरे व्हायचे आणि दाट केस राहायचे, कारण ती लोक केस धुवायला शॅम्पू त्यांना कधी माहीतच नव्हता. तर ते नेहमी शिककाईचा वापर करून केस धुवायचे आणि शिककाईने केस छान होतात. आता आपण जास्त तेल राहिलं तर ते फक्त निघत नाहीत, आपल्याला कशी केस सिल्की पाहिजे असतात तेवढं होत नाही, पण केस स्वच्छ होण्यासाठी शिककाई पुरेशी आहे, त्याच्याने तुम्ही केस धुवू शकता. आता पण तुम्ही जरी शिककाईचा यूज केला तर तुमची केस गळती कमी होईल आणि केस जे तुमचे लवकर पिकणार आहेत ते अजिबात पिकणार नाही. तर किमान आता तुमचं राहू द्यात, पण तुम्ही तुमच्या मुलांसाठी तर हे करू शकता की त्यांना शॅम्पू अजिबात यूज करायला देऊ नका. त्यांचे केस जेव्हा केव्हा धुवायचे असतील त्यावेळी तुम्ही शिककाई त्यांना शिजवून देऊ शकता, त्याच्याने त्यांचे केस धुवून दिले तर आपलं जे झालं ते त्यांचं म्हणजे केस अजिबात खराब होणार नाही. तर त्यांची तरी आपण काळजी घेऊ शकतो, कारण केस एकदा पांढरे झाले ना तुम्ही काहीही करा त्याला फक्त मेहंदी किंवा डाय करूनच काळे करता येतात. अजिबात कोणतंही असं नाही की तुमचे एकदा पांढरे झालेले केस परत पूर्वीसारखे काळे होतील, अजिबात होत नाहीत. तर हे आता तुम्हाला मस्त असं गाळून घ्यायचं आहे. बघू शकता तेलाचा कलर म्हणजे जे आपण मिश्रण बनवलेलं होतं त्याचा कलर पूर्ण काळपट होऊ द्यायचा आहे, चांगलं शिजवून घ्यायचं, नाहीतर मग तेलाला नंतर बुरशी वगैरे येते आणि तेल तुमचं खराब होऊ शकतं. तर आता यामध्ये तेल आपल्याला पूर्ण गाळून म्हणजे काढून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने. तर आता ह्या तेलामुळे काय होतं की तुम्हाला रात्री झोपताना फक्त हे लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे आणि तेल लावून केस बांधून टाकायचे, कारण ह्या तेलाचा थोडासा उग्रवास येतो, डोकंसुद्धा एखाद्याचं दुखू शकतं.
म्हणजे ज्याला वास सहन होत नाही त्याला, म्हणजे कांद्यामुळे थोडासा उग्रवास येतो, पण कुणाला कांदा सहन होत नसेल तर मग कांदा टाकू नका. कांदा स्किप करून तुम्ही बाकीचे घटक जरी टाकले तरीसुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. तर ते जेवढं तुम्ही नॅचरल केसांसाठी उपाय करचाल तेवढं फायदेशीर आहेत, पण एकदा पिकले की त्याच्यावर कोणताही उपाय नाही डाय करण्याशिवाय. आणि आता बघा आपण ज्यांना म्हणजे सारखी सारखी मेहंदी लावून लावून मग ते केस लवकर विरळ होतात आणि ते एकदम टक्कल पडल्यासारखं सुद्धा दिसून येतं. तर हे सगळे केसांचे प्रॉब्लेम ह्याच्यामुळे होतात. तर शॅम्पूचा यूज कमीत कमी आपल्याला करायचा आणि कोणताही असा नॅचरल शॅम्पू थोडंफार त्यामध्ये केमिकल राहतंच, त्यामुळे शॅम्पू यूज करण्यापेक्षा शिककाई सगळ्यात बेस्ट आहे. आता हे तयार केलेलं तेल तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा त्याचा यूज करू शकता. जर तुमच्या केसामध्ये dandruff असेल तर ह्यामध्ये तुम्ही कापूरसुद्धा थोडासा टाका. आता माझ्याकडचा संपलेला होता, नाही तुम्ही हे आता तेल गाळून घेतलं की यामध्ये 2-4 कापराच्या वड्या मिक्स करून घ्या आणि डब्यामध्ये भरून ठेवा एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये वगैरे, आणि हवं तेव्हा मग त्याचा यूज करू शकता. तर महिन्याभरातून एकदा तुम्ही असं याचा यूज केला तर केस तुमचे छान राहतील. तर आता हे तयार केलेलं तेल आहे ते काय करायचं, असं थोडंसं तुम्हाला बोटावरती घ्यायचं आहे. एकदम जास्त तेल ओतून तुम्हाला अजिबात मालिश वगैरे करायची नाही, हलकं हाताने तुम्हाला केसांची मालिश करायची आहे. कारण एकतर आपले केस ह्या शॅम्पूचा वगैरे यूज करून पूर्ण डॅमेज झालेले असतात, त्याची मुळं एकदम नाजूक झालेली असतात, त्यामुळे ते पटकन तुटतात. हलक्या हाताने याला मसाज करून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर तुमचं खाणंपिणंसुद्धा व्यवस्थित पाहिजे. ज्यांना पित्ताचा त्रास, अपचन असेल त्यांचे केस लवकर पिकायला किंवा गळायला लागतात. तर भरपूर सगळ्या गोष्टी असतात केस गळण्यापेक्षा मागे. तर तुमचं जर रक्ताचं प्रमाण कमी असेल, तर हिमोग्लोबिनची कमी तुमच्या शरीरात असेल तर नक्कीच तुमचा हेअर लॉस होतो. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला रुटीन चेकअप करायचं आहे की आपलं आतून शरीरसुद्धा तेवढं शुद्ध पाहिजे, त्यावेळी म्हणजे पूर्ण रिझल्टसुद्धा दिसून येतो. फक्त आपण वरून कितीही पर्याय केले आणि आतून तुमचं शरीर जर व्यवस्थित नसेल तर रिझल्ट तुम्हाला दिसून येत नाही.